नमस्कार मंडळी, आज आपण मधुमेहाचा अनुवंशिक संबंध आणि आपल्या पुढच्या पिढीमध्ये हा आजार होण्याची शक्यता किती आहे यावर आपण चर्चा करू. लक्षात घ्या, आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची जबाबदारी घेताना हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता डायबिटीस आणि अनुवंशिकता, डायबिटीजचा अनुवंशिकतेशी डायरेक्ट संबंध आहे. म्हणजेच जर कुटुंबामध्ये कोणाला डायबिटीस असेल ना तर पुढच्या पिढीला हा आजार होण्याची शक्यता वाढते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण ही शक्यता काही गोष्टींवर अवलंबून असते. जर समजा आई किंवा वडील ह्या दोघांपैकी जर एकालाच टाईप टू डायबिटीस असेल ना तर मुलांना होण्याची शक्यता ही चाळीस ते पन्नास टक्के असते बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आई आणि वडील दोघांनाही टाईप टू डायबिटीस असेल तर मात्र मुलांना होण्याची शक्यता सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत वाढते. जर कुटुंबात टाईप वन डायबिटीस असेल तर त्याचा वारसा तुलनेनं कमी प्रमाणामध्ये पुढे जातो. वडिलांकडून मुलांना सहा ते नऊ टक्के आणि आईकडून फक्त एक ते चार टक्के शक्यता असते. दोघांनाही टाईप वन डायबिटीस असेल तर ही शक्यता जवळजवळ वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढते. आता भारतातली सद्यस्थिती काय आहे तर भारताला मधुमेहाची राजधानी म्हणतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती. जवळजवळ दहा कोटी लोकांना आपल्याकडे डायबिटीस आहे आणि जवळजवळ तेरा कोटी लोक प्री डायबिटिक अवस्थेमध्ये आहेत. याचा अर्थ जर आपण योग्य काळजी नाही ना घेतली तर पुढच्या पिढ्यांमध्ये हा आकडा निश्चित वाढू शकतो. आता पुढच्या पिढ्यांना जर डायबिटीसपासून वाचवायचं असेल तर काय करावं लागेल? हे बघा, आता अनुवंशिकतेवर तर आपलं नियंत्रण नसणारच आहे, पण आपण जीवनशैलीमध्ये बदल करून हे डायबिटीजची शक्यता आपण खूप कमी करू शकतो. आता जीवनशैलीमध्ये बदल करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती येते म्हणजे संतुलित आहार, की साखर शक्यतो टाळणं, चरबीचे पदार्थ टाळणं, जंक फूड टाळणं, ताजी फळं, भाज्या, होल ग्रेन्स हे खाणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित व्यायाम करणं. तीस मिनटं चालणं, सायकलिंग करणं, योगा करणं याने सुद्धा डायबिटीस पुढच्या पिढीमध्ये जाण्याची शक्यता कमी होते. वजनावर नियंत्रण ठेवा. लठ्ठपणाचा आणि डायबिटीजचा निश्चितच फार मोठा संबंध आहे. तंबाखू आणि मद्यपान टाळा, यामुळं मधुमेहच नाही तर इतर गंभीर आजारांचा धोकासुद्धा वाढत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फॅमिली हिस्ट्री असेल तर नियमित तपासण्या करा. जर कुटुंबामध्ये कुणालाही डायबिटीजचा इतिहास असेल तर वेळोवेळी रक्तातली साखर तपासा. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हे बघा, मधुमेह हा आजार टाळता येण्यासारखा नक्कीच आहे. योग्य सवयी, नियमित आरोग्य तपासणी आणि शिस्तबद्ध जीवनशैलीनं आपण हा धोका नक्कीच कमी करू शकतो. त्यामुळं अजिबात घाबरून जाऊ नका, पण सावध मात्र नक्की राहा. मंडळी, अनुवंशिकता आपल्या हातात नसली तरी आपण आपल्या जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल करून पुढच्या पिढीसाठी आरोग्यदायी वातावरण नक्कीच निर्माण करू शकतो, तयार करू शकतो. लक्षात ठेवा, आरोग्य हाच सर्वात मोठा वारसा आहे जो आपण आपल्या मुलांना देऊ शकतो.
तुम्हाला जर डायबिटीजबद्दल कोणताही प्रश्न असेल, शंका असेल किंवा तुमच्या जीवनशैलीमध्ये सुधारणा करून डायबिटीजची शक्यता जर तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये येऊन नक्कीच सल्ला घेऊ शकता. क्लिनिकचा पत्ता तुम्हाला मी स्क्रीनवर देत आहे. आमच्याशी संपर्क साधा आणि आजच योग्य पाऊल उचला. आपलं आरोग्य ही आपलीच जबाबदारी आहे मित्रांनो. धन्यवाद.